Hello friends, good morning. तर साडेआठ वाजले, खूप उशीर झाला आज उठायला, कारण आमचा बब्बू, तिला खूप रात्रभर त्रास झाला. बाबू काय दुखतं? डॉक्टरकडे जायचे का? जायचे ना? इंजेक्शन देतील बरं का डॉक्टर?
नाही.
मग काय घ्यायचं मग?
काय नाही.
फक्त औषध. ठीक आहे, बाय बाय बोल मग.
बाय.
तर खूप रा रात्रभर तिला खूप त्रास झाला, उलटा झाला खूप. आणि आम्ही तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही ओतूरला गेलो होतो शुक्रवारी. तर असं बाहेर कुठे फिरायला गेलं की मुलं बाहेरचं सटर मटर खूप काही खातात, त्याच्यामुळेच मे बी तिला इन्फेक्शन झालं असणार. तर बघू आता डॉक्टरकडे घेऊन जाऊ, काय बोलतात डॉक्टर बघू. आणि आजची पण शाळा बुडणार, काल पण लेट आलो तिकडून म्हणून कालची पण बुडाली, पण असो ठीक आहे. बब्बू काय खायचं?
भेंडी भेंडी खायची.
भेंडी भेंडी खायची. इडली बनवणार आहे, इडली खायची का? इडली छान छान खाशील ना? ओके. तर दक्षू अजून उठलेला नाही, तो उठला की आंघोळ वगैरे करून त्यांना दोघांनाही डॉक्टरकडे न्यावं लागेल, कारण त्याने पण रात्री एक उद्योग करून ठेवलाय. त्याने डोक्याला टेंगूळ आणून ठेवलंय आणि तो अशी उशी सरकवता सरकवता खेळता खेळता पडला आणि त्याच्या डोक्याला टेंगूळ आले, तर त्याला पण डॉक्टरकडे घेऊन जावं लागणार. तर चला,
बाय बाय कर ना.
Bye bye.
Bye bye. एवढं टाकलं काम आहे.
एवढं सगळं एवढं सगळं
एवढं सगळं कसं टाकायचं? कसं टाकायचं?
चहा प्यायचा आहे तुला?
नाही,
मग
दूध प्यायचंय.
दूध प्यायचं? चहा नाही पित तू का? काय होतं चहा?
माझं नाही आपलं.
काय होतं चहाने?
दूध दूध.
पोट दुखतं परत? उठून आमचा दक्षू कधी उठणार आहे?
उद्या उठणार.
उद्या? डायरेक्ट उद्या स्कूलला जायचंय का? जायचंय? आणि स्कूलमध्ये पोट दुखलं तर?
नाही दुखत.
नाही दुखत आता. बरं तू जा मग, दक्षूला राहू द्या, त्याचं पण दुखतंय ना, डॉक्टरकडे घेऊन जायचं. तो रात्री बोलला ना मला डॉक्टरकडे घेऊन जा.
मला पण यायचं डॉक्टर.
ठीक आहे, जाऊ मग आपण. एक असं इथे इंजेक्शन घेऊ आणि दक्षूला पण एक इंजेक्शन देऊ.
मला नको इंजेक्शन.
का?
मी लागणार
रडणार तू? मग रडायचं थोडं.
नाही.
मग फक्त औषध घेऊन येऊ. हा, डॉक्टर अंकलला सांगू फक्त औषध द्या. कसं सांगणार?
डॉक्टर फक्त औषध द्या.
तर मी आता कोरा चहा बनवला हिच्यासाठी आणि आम्ही पण कोरा चहा घेऊ, कारण पोटात काही गडबड असली की जुने लोक बोलायचे कोरा चहा घ्या. तर बघू ट्राय करून, पण डॉक्टरकडे तर घेऊनच जावं लागणार तिला. आणि चहा पिला तर थोडंसं बरं वाटेल. तसं मी चहा देत नाही कधी त्यांना, दूधच देत असते, पण आज कोरा बनवलाय देते तिला. आणि बघू काय फरक पडला तर, नाही तर डॉक्टरकडे घेऊन जाऊ. गोड आहे ना, छान आहे. पी ना अजून थोडंसं.
करते.
पिल्लूस आता पी, एवढंसं पी. मग तुला डॉक्टरकडे इंजेक्शन द्यायला घेऊन जाईल मी. हा, थोडंसंच पी, एवढंच पी, मग नाही देणार जास्त अजून, मग पोट बरं होऊन जाईल बाबू. फक्त P, one two two sips only. P ना प्लीज. तुला फ्रॉक घ्यायची आहे ना? कोणत्या कलरची घ्यायची ग बाबू? कोणता? ब्लू घ्यायचा आता? मला वाटलं पिंक घ्यायचं आहे. घे,
मला मोठी पकडायची आहे.
ठीक आहे, मोठी फ्रॉक घ्यायची आहे. एवढंसच आता, एवढंसच पी फक्त. प्या प्या प्या, चला.
Good morning. उठा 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 उठा, सकाळ झाली, चला उठा.
जायचंय.
कुठेच नाही जायचे. बघू बरं तुझा टेंगू. Good morning.
मला बघायचंय.
काय बघायचंय बघ ना याच्यात.
नाही.
बघा तर याला असं टेंगू आला इथं दिसत असेल तुम्हाला.
नाही दिसत.
किती रे पेनाने लिहून ठेवले हात पायावर. कुणी केलं असं? बॅड बॉय आहे तू, मग गुड बॉय आहे ना?
नाही.
चला उठा, झोपायचं. झोप आली ना?
हा.
चला मग,
मला बघायचंय आरशात.
चल मग उठ, उठा.
माझं पाय लय दुखतोय.
तर फ्रेंड्स आता दक्षू पण उठलाय आणि आज स्कूलला जाण्याची कोणाचीच इच्छा नाही. ती आजारी आहे, याला काही नाही, फक्त टेंगू आलाय पण याची इच्छा नाही. आणि गेले तर दोघं सोबत जातात, नाही तर मी दोघांनाही घरी ठेवते. तर आज आहे इडली सांबर, दक्षूचं फेवरेट. बरं झालं की मी काल ते पीठ भिजवलं, कारण आजारी असले की मुली आवडीने खातात, त्यांना आवडतात ते.
बघायचंय.
आणि आता इडली सांबारचा नाश्ता करू, आंघोळ वगैरे करू आणि डॉक्टरकडे जाऊ. जायचं ना? इंजेक्शन देईन बरं डॉक्टर. मग
हे हे करायचंय.
फक्त चेक करायचं. चेकअपवाल्या डॉक्टरकडे जायचंय का? काय डॉक्टरांचं नाव?
डॉक्टर सोबत.
बघा इथे याला असं टेंगू झालाय. काल रात्री खूप होता, आता कमी झालंय ते. आणि तिथे पण आम्ही पेनाने लिहून ठेवले.
मला
आम्हाला हातात पेन सापडला की आम्ही असं सगळीकडे लिहून ठेवतो.
मला ना डॉ-
<laughs>
माझी मम्मा माझ्यासाठी इडली सांबार बनवते.
मला ते खूप आवडतं.
मला ते खूप आवडतं.
मी आईला त्रास नाही देत
मी आईला त्रास नाही देत
आणि पप्पांना पण.
पप- आणि पप्पाला पण.
मी देव बाप्पा करतो.
तिथे पप्पा करतो. मी आत्ताच उठलो. Good morning friends.
मला आज टेंगू आला आहे.
मला टेंगू आलाय पण लय दुखतं
म्हणून मी
म्हणून मी स्कूलला नाही गेलो.
माझी मम्मा माझ्यासाठी
माझे बाबा माझ्यासाठी इडली सांबार बनवते.
हा हा तर सांबार करता करता घरातलं मीठ संपले आणि तेच आणायला मी आता चालली आहे. शॉप्स पण उघडलेत का नाही बघावं लागेल. ओ where is your wallet? Got it. हां भेटलं. सॉल्ट घेऊन येते. हा तुम्ही बाप्पा करा, देव बाप्पा करा. नको बाळा थंडी नको येऊ. टीचर बोलतील स्कूलला का नाही आले तुम्ही. सॉक्स काढ,
मम्मी मला यायचंय.
सॉक्स काढ.
आपलं निघालू का बाहेर?
मस्त ऊन पडलंय आमच्या इथे पोर्चमध्ये, खूप छान ऊन येतं. चला चला पटकन दीदी, ओपन the gate. चला आता. आणि ही जी इथे दिसते ही आहे यांची स्कूल, पण आज आम्ही स्कूलला गेलोच नाही. दुकानात गेलो होतो आणि मुलांचं काय तिथं गाड्या दिसल्या आणि गाड्या घेऊन ते मला सोडून पुढे पळाले. पप्पांना सांग काय आणलं. पप्पा आम्ही काय आणलं? आवडली का? कोणता कलर कोणाला घ्यायचा बघू बरं, कोणता कोणता कलर.
मला ब्ल्यू आणि
दीदीला ग्रीन आणि तुला ब्लू. ओके ओके चला आत खोलू आपण आणि खेळू. दीदी तुझ्या टी शर्टचं बटन पण नाही लावलेलं. चल लावू, आतमध्ये गेल्यावर लावू. चल चप्पल काढा.
तिला नको.
चांगली ठेवायची साईडला चप्पल.
साईडला
हम्म व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता खेळा.
तू मला खोलून दे ना आई.
हा देईन ना खोलून.
गलत गेले पण
हम्म चला तुम्ही आत चला.
ते मग किती कोणी केलं लागतं चांगल्या पोटात.
तुटलं पण तोडायचं नाही, चांगलं खेळायचं.
हा मस्त मस्त.
मस्त.
हे घेऊनच आता हे घेऊनच थांबू.
ओके. खूप सारे कपडे पडलेले आहेत धुवायला, त्यातले काही मी मशीनला लावून घेतले, कारण रात्री दिदूबाईने सगळीकडे उलटी करून दिली होती. ब्लँकेट्स वगैरे आहेत, म्हटलं लवकर कपडे धुतले की लवकर सुकतील. इकडं सांबर आणि इडली बनवून तयार आहे. मस्त अशी खुसखुशीत इडली झाली आहे, मुलांना चांगली आवडते. तर आता आधी नाश्ता करून घेऊ, कारण त्यांना भूक लागली असणार. आणि मग उरलेली कामं, आंघोळ वगैरे बाकी आहे, तर ते करून घेऊ. काय खायचंय तुम्हाला?
इडली सांबार.
हो का? भूक आली?
हा ते भूक आली लय.
दोघं फिनिश करायचं बरं का,
हा सांडलं माझं मम्मीने सांडवलं.
असू दे.
लोक माझ्या दिवशी
फ्रेंड्स आवरले आता, आंघोळ वगैरे झाली, ती पण औषध घेऊन झोपली आता. आणि असं आधी कधी झालं नव्हतं तिला वॉमिटिंग वगैरे, तर मला असं वाटलं खूप सिरियस असेल, पण सिरियस असं काही नव्हतं. आणि औषध दिलं तिला, डॉक्टर बोलले काही नाही ठीक आहे, औषध दिलं, झोपली ती आता. आणि खूप कपडे होते धुवायला, दिसत असेल तुम्हाला, सगळं आवरलं आहे. आणि बरं झालं हे दुकानातून या छोट्याशा गाड्या आणल्या, थोडीशी नादी लागली, खेळली. आणि जेव्हा लहान होते तेव्हा मॅनेज करायला खूप अवघड जायचं आजारी असले की, पण आता मोठे झालेत तर आवरतं सगळं होतं व्यवस्थित. आणि होतो थोडा त्रास, पण ठीक आहे, चालूच असतं. आणि हा बब्बू काही झोपत नाही, हा रात्री लेट झोपतो, सकाळी लेट उठतो, आणि मग त्याला दुपारी झोपच येत नाही.
सकाळी उठ है ना, है ना, है ना, जबरदस्ती.
पण मी त्याला जबरदस्ती झोपी लावत असते. आणि थोडंसं झोपलं की बरं होतं, आराम मिळतो आणि किरकिर पण थोडं कमी करतात.
मम्मी आई
हां बोल. हां
सकाळी झोपेलो मला.
आणि तिचा पण थोडा आराम होईल आता, उठल्यावर कळेल काय फरक पडलाय काय नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.
आई आई कधी लग आत्ता लग्न लावू
आणि आज आमच्या टीचरचा पण कॉल आला होता, दक्षित त्या स्कूलला का नाही आले?
झोपलो. माझं मला लागलंय, मी I am sleep.
I was sleeping.
I am sleeping.
तर म्हटलं तिला बरं नाही आहे, उद्या पाठवून देते. तर बोलल्या ओके ठीक आहे. आणि मग चला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.